नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
नमस्कार मित्र.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत. सॉरी. काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
मित्रांनो, मी संभाजीनगरमध्ये आपण बघशाल मोठ्या प्रमाणामध्ये रिपब्लिकन ऑफ पार्टी इंडियाचे अ, राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या आदेशाने मोठ्या प्रमाणामध्ये संभाजीनगर येथे आत्ताच आपल्यासोबत जिल्हा अ, कार्याध्यक्ष अ, राजन कीर्तने सर. अ, सर काय सांगाल, कशा प्रकारे आता महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती चालू आहे, परिस्थिती या संदर्भात काय सांगाल?
परभणीच्या घटनेबद्दल सध्या परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जे संविधानाची प्रतिकृती होती, ती प्रतिकृती तेथील एका समाजकंटकाने त्यांचा नुकसान केलं.
हो.
त्याबद्दल सर्व आंबेडकरी समाजाने तीव्र निषेध व्यक्त केला. त्या संबंधिताला पोलिसांनी अटक केली आणि आंबेडकरी समाजाच्या भावना ह्या उत्तेजित असल्या कारणाने थोडेसे काही प्रमाणामध्ये त्यांच्याकडून मारतोड झाली. तर मी आंबेडकर समाजाला असे सांगतो की संविधानाबद्दल आपल्या आंबेडकरी समाजालाच नव्हे तर संपूर्ण बहुजन समाजाला संविधान संविधानाबद्दल आदर आहे. संविधान आहे म्हणून आपण सर्व जिवंत आहोत. संविधानाला अशा प्रकारच्या जर घटना झाल्या तर त्या घटनेचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेध होणारच आहे. म्हणून ही जरी घटना घडली असेल तर या घटनेमागचा जो तो माथेफिरू आहे, त्या माथेफिरूच्या पाठीमागं त्यांना करायला लावणारे कोण मेन हे पोलिसांनी शोधलं पाहिजे. आणि आंबेडकरी चळवळीला मी सांगू इच्छितो की जी घटना घडली ती निंदनीय आहेच, त्याचा आपण निषेध करतो. म्हणून सगळं ही जी घटना आहे तर आपल्या समाजावर कुठल्या प्रकारचा अन्याय होणार नाही. त्यांना कोबिना कोबिना ऑपरेशन सध्या चालू आहे, ते कोबिना ऑपरेशन थांबलं पाहिजे आणि ही घटना समारोपप्रमाणे सर्व समाजाला धरून त्यांनी त्यांचं परिस्थिती हाताळली पाहिजे आणि कुठल्या नुकसान होणार नाही असे ही दक्षता घेतली पाहिजे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष माननीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या आदेशान्वये आम्ही संपूर्ण संभाजीनगर शहर शहर आणि तालुक्यामध्ये पक्षाची बूथनिहाय बांधणी करणं चालू आहे. त्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहे आणि वैजापूर असो, गंगापूर असेल, कन्नड असेल, या ठिकाणी पक्षाची बांधणी झालेली आहे आणि उर्वरित जे तालुका आहे त्यांचं काम सुरू आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.